सोड सोड ना, सोड ना, नाही, सोड सोड ना. I love you.
I love you too.
आपण आता एक वर्ष झाले एकत्र राहतोय ना, लग्न न करता.
हो ना, कौतुकच करायला हवं माझ्या सहनशीलतेचं.
तेजा,
अगं मस्करी काय
आता काय करायचं?
आता.
कोण आला आता?
अरे यार थांब एक मिनिट, बघतो मी कोण आहे यार. ए अगं हे घरमालक आलाय.
आता परत नाटक करावं लागणार यार बहीण भावाचं. मला कंटाळा आला यार.
अगं
आपण त्यांना आपण लग्न करून टाकू.
हे वेडी आहेस का तू? लग्न बिग्न काही नाही, हे चाललंय ते बरोबर आहे.
मग त्यांना सांगून तरी टाकू की आपलं चालू आहे.
नाही नको अगं, लिव्हिनला कोणी देतं का लिव्हिन कपलला घर असं सहजा? हे बघ काही काही होणार नाहीये, चिल राहा, चिल राहा. तू अभ्यास कर, अभ्यास कर, मी बघतो. या.
नमस्कार
नमस्कार नमस्कार काका, या.
काका.
तुमच्याकडे जायचंय का यांच्याकडे जायचंय? चल या.
नाही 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 नाही, ती ती आमच्याकडची स्टाईल आहे बा. आणि तू का जोक मारतो का रे?
या काका या. दीदी काकांसाठी पाणी आण.
हा आणते हा दादा.
नाही नाही, पाणी पिणी काही नको, पण तू काका नको म्हणून.
या बस.
अरे वयात काही फार अंतर नाही आपल्या, 2-4 वर्षाचा असेल बा. तू दादा म्हणत जा.
चालेल चालेल.
आणि का रे दार उघडायला एवढा टाइम का बरं लागला रे? हा काय एखादी थेरी पाठ करत होते का?
अहो नाही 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 नाही, थिअरीचा अभ्यास झालाय माझा.
असं का?
मी प्रॅक्टिकलचा अभ्यास करत होतो.
वा वा वा, तुम्ही दोघे भाऊ बहीण आहे ना, अभ्यासात एक नंबर आहे वा.
अरे
जेव्हा बघाव तेव्हा अभ्यासच करत असता तुम्ही.
हो हो
खूप खूप खूप
किती गुण्या गोविंदाने राहता तुम्ही दोघे भाऊ बहीण. वा वा वा, एकदम जीव लावता एकमेकांवर.
दादा.
खूप खूप खूप.
हा आता मग कशीच बघितलं ना मी, तू तिला हातावर उचलून घेऊन येत होता बा, हातावर उचलून घेऊन येत होता ना
हा ए आत्ता मगाशी मगाशी ना, हा हे ही सांगेल.
पायऱ्यांवरून. हा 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 सांग.
माझा पायच मुरगळला, त्यामुळे मग दादाने उचलून घेतलं.
अरे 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 अरे,
मी उचलून घेतलं पाय.
असं का? किती काळजी आहे. आणि काल पण बघितलं बरं का मी तुला, तू आहे ना त्याला एकदम प्रेमाने घास भरवत होती. अच्छा अच्छा, मी खिडकीतून बघितलं.
सांग ना दादा.
आता मी सांगू ना माझं ते.
हा तुझा टर्न आहे ना आता. हा
अहो काल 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 रात्री ना, काल ते भरवत होती, ते काय झालं होतं काल?
हा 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 काल
हा काल ना माझ्या हाताला लागलं होतं, मला हातच उचलता येईना, ही भरवत होती म्हणून मला
हा हा
हो.
असं का?
काल लागलं होतं.
पण जखम तर कुठे दिसत नाही बा.
जखम हा मुका मार लागला असेल.
जखम पण पाहिजे का? जखम मुका मार आहे, मुका मार होता.
करेक्ट.
हा, पण तुमची केमिस्ट्री एकदम सॉलिड भारी
दादा
Thank you thank you thank you काका.
भारी आहे. हा
पण तुम्ही का आलात? नाही म्हणजे इतक्या रात्रीचा आलात तुम्ही, काही काम होतं का अर्जंट असं?
तसं महत्वाचं काम होतं बुवा.
हा
ते हे आपलं नाही नाही पैशाचं काही नाही ग, पैसे तर काय आर्टिस्ट लोक पण कमावतात आजकाल.
पैसे दिलेत ना महिन्याचे?
आर्टिस्ट पण कमावतात पैसे. पैशाचं नाही ते आपलं म्हणजे सगळे म्हणायला लागलेत बुवा की आता लग्नाच्या वय उलटून चाललंय, तर स्थळ बघायला आलो मी, आणि तुझी बहीण पण वयात आलेली आहे, तर म्हणजे ते म्हणजे माझं असं प्रेमच झालेलं आहे बुवा, मी तयारी करूनच आलेलो आहे.
मग हा हा आहेच.
I love you, will you marry me?
O O Shamrao, ओ काय करताय? काय याला काय अर्थ आहे का? काय अहो
प्रपोज आहे ना. आणि काय वयाने थोराड वाटत असलो ना तरी मनाने एकदम कोडा आहे मी. हा एकदम कोडा आहे. अरे काय टकलावरच्या केसांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन टाकली आहे, म्हणून 40चा वाटतो मी, नाही तर 32चा आहे मी.
नाही हो तसं,
नाही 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 म्हणूच नको ना आता. वाटल्यास तुझ्या भावाचं उरलं सुरलं शिक्षण मी पूर्ण करून टाकतो.
अहो तो विषयच नाहीये.
नाही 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 तसं
तुझ्या बाबाच्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन मी करून टाकतो.
अहो तसं काही नाही.
तुझ्या आईचं राहिलेलं शेवटचं कार्य मी करतो.
अहो जिवंत आहे होती.
नाही नाही ते कार्य नाही, लग्नाचं कार्य ते मी करतो.
हे बघा,
नारळ आणि पोरगी सगळा खर्च मी करतो. बा
हे बघा, मी का करू ना तुमच्याशी लग्न?
बरोबर आहे. ही का करेल ना तुमच्याशी लग्न?
कर
ही नाही करू शकत तुमच्याशी
नाही नाही
ओ
लग्न.
नाही.
भाऊ, माझ्यासारखा पोऱ्या तिला शोधून सापडणार नाही रे.
ओ ओ काय बोलताय तुम्ही शामराव, कळतंय का तुम्हाला? मुळात हिला तुमच्याशी लग्न करायचं नाहीये.
हा
का बरं?
का म्हणजे काय, कारण तिला दुसरा मुलगा आवडतो.
हो आवडतो.
काही चाटा मारू नको ना रे.
म्हणजे
मी रोज तिचा पाठलाग करतो, तिची दिनचर्या मला पाठ आहे एकदम. ती एक तर त्या खराच्या पोरी बरोबर असते, नाही तर तुझ्यासोबत असते. आता पोरी बरोबर तर काही लग्न करणार नाही. तो पडला भाऊ म्हणजे माझी लाईन क्लिअर आहे बा एकदम.
नाही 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 नाही, ऐका ऐका ना, तुम्ही असं कसं पाठलाग करतो आमचा?
हो ना, असं पाठलाग कसं करू शकता तुम्ही आमचा?
करावा लागतो. अरेंज मॅरेज मध्ये ना मध्यस्थ त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो, पण इथे लव्ह मॅरेजचा मामला आहे. नवऱ्या मुलीची सगळी चौकशी नाही का करावं लागणार मला.
नाही नाही नाही,
वाटल्यास तू माझा दिवसभर पाठलाग कर, माझ्या काही लफडं नाही, एकदम शुद्ध चारित्र्याचा माणूस आहे मी.
नको नको नको.
नाही भाजी पण पुरुष विक्रेत्याकडून घेतो मी.
अहो ऐका ना प्लीज, जरा 2 मिनिटं ऐका ना माझं.
काय काय
हे बघा, माझ्या ना खूप अपेक्षा आहेत अहो.
खूप अपेक्षा आहे तिच्या, खूप खूप जास्त अपेक्षा आहे ती.
अपेक्षा? बसून बसून बोलू आपण. हा काय काय अपेक्षा? हा बसा बसा ना, सांगा ना.
हिच्या अपेक्षा आहेत अशा की हा हिला ना खूप केस असलेल्या मुलाबरोबर लग्न करायचं आहे ऍक्च्युली.
हा हा मला वाटलंच होतं माझ्या व्यक्तिमत्वात आहे ना तेवढी एकच खोट झाली. हे
ठीक आहे हो, चालतं आता काय त्यात.
काय वाटलं आता?
अगं वीक आणला यांनी.
भारी आहे की नाही आयडिया?
हा खरं वीक छान दिसतोय.
आजकाल याच पॅड चालू आहे. याला विचारा ना तुम्ही, हा डेटवर आहे ना मध्ये बसलेला, त्याला विचारा, नाही त्या सरांना विचारा, ते जास्त अनुभवी आहेत. हा अरे खरंच, अरे तुला सांगतो, प्रत्येक माणूस कपड्याच्या आत नागो आहे आणि प्याचा टकला आहे.
अहो अहो, पण मी काय म्हणतो, हे किती दिवस लपणार ना असं?
वा,
हा, उद्या समजा चार चौघात हा तुमचा वीक निघाला तर माझ्या बहिणीची किती इज्जत जाईल.
हा
हा,
नाही निघणार, नाही निघणार. तिने फक्त हो म्हणाव, 4 पॅच ठेवीन मी असे, तिला जो आवडला तो सिलेक्ट करेन आणि परमनंट चिकटवून टाकीन बुवा, परमनंट एकदम.
परमनंट.
होय शपथ, अरे कसले हुशारच रे हे.
हा
ह्यात काय हुशार, ह्यात काय हुशार.
वीक घातल्यावर चिकणाच दिसतो नाही माणूस.
ए तू गप ग, काही बोलू नको, तू थांब जरा एक मिनिट थांब. ए बघा काका, मी आत्ताच बोललो तिच्याशी. आणखीन एक प्रॉब्लेम आहे, आणखीन अपेक्षा आहे तिच्या नाही होऊ शकत.
काय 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 काय?
काय म्हणजे आता हे हिला ना एका करोडपती मुलाबरोबर लग्न करायचंय.
हा
अरे मग बेस्ट आहे ना. माझ्या पंजोबाने माझ्यासाठी तेलाच्या 3 विहिरी आणि 4 वाळवंट सोडलेले आहेत.
होय शपथ,
4 वाळवंट.
तुमचे पंजोबा अरब होते.
नाही नाही, खानदेशातले होते होते काय 23 एकर जमीन, पण दुष्काळ पडून त्याचं वाळवंट झालेलं आहे बा एकदम. हा, आणि 3 विहिरी होत्या. 5 वर्षापासून खणत होतो त्याला, पण पाणीच लागत नव्हतं. डोक्याला हात लावून घेतला. जगण्याची तर काही इच्छाच उरली नाही, लग्नाचं तर सोडूनच द्या बुवा तुम्ही, काय अर्थच नव्हता. रागाच्या भरात शेवटची एक कुदळ मारली तर डायरेक्ट तेल लागलं, पेट्रोल पेट्रोल लागलं.
पेट्रोल लागलं?
हा आता काय माहिती बुवा.
पेट्रोल कसं काय लागलं?
आणि दुसरी विहीर होती ना, ती ते कुदळ मारली, डायरेक्ट गोडे तेल, गोडे तेल,
ओ काय बोलताय तुम्ही, गोड तेल कसं काय विहिरीत नाही येईल हो?
2 पुरुष गोडे तेल लागलं. हा एकावर एक एवढं. आता देवाची करणी बुवा ती. आणि तिसरी जी बी इकडे आली की तू, अरे वा.
तिसरी.
तिसरी विहीर जी होती ना, ती ते कुदळ मारली तो डायरेक्ट खोबरेल तेल.
ओ
खोबरेल तेल तरी कसं येईल हो जमिनीतनं वर? काय बोलताय?
आता भगवान देताय तो छप्पर फाडके देताय, पण हे छप्पर फाटलेलं होतं त्याच्या काय. माझी खोबरेल तेलाची विहीर आहे स्वतःची, रोज पोहत होतो मी, तरी पण एक बाल पण आला नाही. बघा म्हणजे केवढी कमाल आहे.
नाही नाही, पण श्याम
अरे बापरे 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 बापरे,
आता छान दिसतोय मी.
पहिला स्त्री स्पर्श आहे, पहिला स्त्री स्पर्श.
दुसरा.
अरे बापरे, आजपर्यंत अंगावर पाल सुद्धा पडली नाही माझ्या. नाही नाही पडली आज.
रिअली?
अरे बापरे, तू माझ्या आयुष्यात आली ना, तू माझ्या आयुष्यात, तर तुला वाळवंटात उंटावर बसून पौर्णिमेची रात्र दाखवीन मी.
उंट पण आहे तुमच्याकडे?
हा, उंट पण येत ना, त्याची पण एक गंमतच झाली माहितीये का.
My God.
असे बैल आहे ना त्या वाळवंटात असे, अरे सांगतो ना रे बैल, तिला तर सांगू दे ना रे.
मला सांगा ना.
तर ते असे फिरत होते बा, तर मना धल्ला माले बोल, अरे तुम्ही बाई ना बैल, त्या ज्या बैल शेतस ना त्यास ना पाय रुती राय ना त्यासले विकी टाक आणि जाईस उंट लई ये, उंट लई येणार रे तू. तर माले उलट टेन्शन. उंट ना बाजार मा गई मी राजस्थान मा तटे तटे तीन दांडगाव उंटली ना त्या लिसन उनु मना दल्ला पा, तो वय मना दल्ला खुश जाया ना रे, तो वय खुश जाया तो.
अरे हे अरबी बोलताय.
<laughs> अगं अरबी नाही ग, अहिराणी आहे ना ती, खानदेशची भाषा आहे.
अच्छा, ओ फॉरेन लँग्वेज बोलताय.
खांदे महाराष्ट्रात खानदेश आहे, हेच आमचं दुर्दैव आहे.
अच्छा,
महाराष्ट्रात खानदेश आहे हेच लोकांना माहिती नाही. हा
सॉरी ना शामू, पण मला कशी जमणार आहे राणी?
अरे बापरे, या अहिराची राणी हो, अहिराणी अशी जमेल तुला.
हे बघा, हे आता खूप होत आहे. हे अहिराणी वगैरे काही गरज नाहीये. तुम्ही या प्लीज.
अशी कशी गरज नाही.
दादा, अरे एवढं चांगलं स्थळ कधी मिळणार आपल्याला परत?
वेडी झालीस का तू? काय बोलतेस तू?
मला माहिती होत, मला माहिती होत तुम्हाला नाही म्हणणार नाही, मी आधीच तयारी करून आलेलो आहे. तिच्यासाठी आणली रे ही अंगठी, पाहिली का? तिच्यातला जो खडा आहे ना, खडा, तो खडा नाही आहे, हिरा आहे, हिरा. हा, आणि साधा सुद्धा नाही बरं का तो खडा, मौल्यवान खडा आहे.
ओ
खांडेकर ज्वेलर मधून आणलेला आहे तो, साधा नाही तो. हा.
गॉड, काय डिझाईन आहे बघ ना खड्याचं.
अगं Priya, डिझाईन काय दाखवतेस तू? तुला कळतंय का तू काय बोलतेस?
ए साल्या, तिकडे अरे साल्या.
ए साला कोणाला बोलतो?
अरे म्हणजे तू माझ्या मेवना आहे ना, मेवण्याला आमच्या साला म्हणतात बुवा खानदेशात, तसा साला. डिझाईन आवडली ना तुला? माप घेऊन टाकतो तिच्या बोटाचं बुवा, एक बघू बरं.
एंगेजमेंट झाली, एंगेजमेंट झाली रे भाऊ.
एंगेजमेंट कशी काय?
हा झाली ना, झाली ना. आता मुहूर्त बघू आणि लग्न उरकून टाकू बरं का.
हा
हा आणि आणि
लग्न?
चालेल चालेल.
हनीमूनला कुठे जायचं? स्वित्झर्लंडला जायचं का?
स्वित्झर्लंड.
तिथलं ॲटमॉस्फिअर एकदम चांगलं आहे म्हणे. हो.
ए Priya, अगे ऍटमॉस्फिअरला ऍटमॉस्फिअर बोलतोय हा.
एक मिनिट, मला याची प्रेमाची भाषा कळली आहे.
अरे काय Priya,
अगं तू म्हणशील ना तर मी चांद्रयान बनवून तुला चंद्रावर घेऊन जाईन.
शी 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 शी, चंद्राला चंद्र बोलतोय, चंद्राला चालेल.
मला चालेल.
ए असं कसं चालेल, असं कसं चालेल? Priya काय चाललंय अगं, काय चाललंय? कधीपासून बघतोय, कसा आहे तो बघ ना जरा त्याच्याकडे.
त्याच्या विहिरी आहेत त्याच्याकडे तीन तीन. अरे केवढा पैसा आहे त्याच्याकडे.
अगं पण बघ ना तो कसं बोलतोय, अशुद्ध, अगं ळ ला ड बोलतोय तो.
ळ ला ड बोलतोय, पण ड वरनं खरा डायमंड आणलाय त्याने माझ्यासाठी. त्याच्याकडे उंट आहेत, एवढी जमीन आहे, तुझ्याकडे काय?
अगं प्रेम आहे माझ्याकडे, असं काय करतेस तू Priya?
अगे चाटायचंय प्रेम. तो लग्न करायला तयार आहे माझ्याशी, तू आहेस का?
अगं लग्नाचं काय मध्ये, आपलं ठरलंय ना, लिव्हिंग मध्ये राहतोय ना आपण Priya, लग्नाचं काय मध्येच?
मला लग्न करायचंय आणि तो तयार आहे.
अगं पण हे असं नाही चालणार.
ए तू थांब जरा. शामू डी, कधी लग्न करायचं?
बोल ना, आत्ता करून टाकू.
आता
हो
आता काय, आता काय, आता कसं लग्न होईल? आता लग्न नाही होणार.
एंगेजमेंट आत्ता झाली ना, तसंच लग्न बी. मी सगळी तयारी करून आलेलो आहे. काय हार आणलेले आहेत ना मी. काढ बरं, मदत करणार आहे मला तो. मदत करायची असते.
मी का करू मदत?
अरे साल्याने मदत करायची असते.
मी नाही करणार मदत.
मी करते.
हा कर कर, तू कर. अरे वा वा, काय हार आहेत वा.
हारबीर आणले ते.
हा तू भटजी बरं का. हा चला.
ए काय चाला, काय चाला, मी हे लग्न होऊ देणार नाही अजिबात.
तुम्ही बाय ना पाटड ओला एका बुक्क्यात मारून टाकीन ना रे मी. हा मेवणा मेवणा म्हणून पाहुण्यासारखा वागवतो तर मस्ती आली कर देऊ का रे खुंबा. हा तिला काय प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? गोचप गोचप कन्यादान करून टाक बहिणीच्या. चल चल.
हे बघा, ही माझी बहीण नाहीये,
स्वस्ती.
बहीण नाही आहे मग कोण आहे?
गर्लफ्रेंड आहे ती माझी. हो, आणि मी तिचा बॉयफ्रेंड आहे, कळलं ना? आमचं प्रेम आहे एकमेकांवर खूप. काय लावलंय कधीपासून लग्न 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 लग्न? देते अंगठी इकडे, देते अंगठी. ही बघा, ही अंगठी ही मी हिला घातली, कळलं ना? झाली आमची एंगेजमेंट पण झाली. तुम्हाला आणखीन बघायचंय? हा घ्या हार, हा हार मी हिला घातलं, तू पण घाल मला हार. झालं आमचं लग्न पण झालं आता.
शामू.
कसा आला लाईनीवर?
म्हणजे
म्हणजे हिने मला आधीच सगळं सांगितलेलं होतं की तू लग्नाला कसा पुढे पुढे टाकलतोय ते. बिचारी पोरगी रडत होते. दलिंदर मी म्हटलं एक धक्का देऊन याला बोल्यावर चढवतो. चढला की नाही बोल्यावर? अरे माझ्याकडे बघून तुला वाटतं का माझ्या 3 तेलाच्या विहिरी असतील म्हणून? 1 लिटर तेलात 4 जणांचा संसार चालतो.
हा वीक आहे ना, Sameer Choughule घेतलेला आहे.
हे बघा, हे बघा, पण मला हे बिलकुल पटलेलं नाही. हा, हे लग्न वगैरे मला मान्य नाही. आम्ही लिव्हिंग मध्ये राहतोय व्यवस्थित.
काय रे तुम्ही आजकालचे पोरं, जबाबदारी घ्यायचीच नाही का तुम्हाला? कमिटमेंटच नाही का काही? लिव्ह इन मध्ये राहायचे म्हणे. मग ती सोडून जात होती तेव्हा का त्रास झाला रे? सोडून द्यायचं ना मग, दुसरी पकडायची लिव्ह इन साठी.
ते
अरे मला लग्नाचा अनुभव आहे, मी लग्न करून लिव्ह इन मध्ये राहतोय. हा, ती माझं ऐकत नाही, मी तिचं ऐकत नाही.
म्हणजे
अरे तुम्ही माझं ऐका, आता लग्न झालंच आहे, तू म्युझिक वाजाड रे भाऊ, मी तुमचे एकदम रोमांचक फोटो काढतो. रोमांचक हा.